हिल इंडिया कंपनीच्या गेटवर कॅन्टीन कामगारांचे आंदोलन, 32 महिने पगार नाही. रसायनी येथील हिल HIL या इंडिया कंपनीच्या गेटवर कॅन्टीन कामगारांचे धरणे आंदोलन सुरू झाले असून या कामगारांनी कंपनीत 25 ते 30 वर्ष काम करत असताना त्यांना 32 महिन्यांचा पगार न मिळाल्याने कामगारांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यासाठी कॅन्टीन व्यवस्थापनाला जाग आणण्यासाठी कोकण श्रमिक संघाच्या कामगार नेत्या श्रुतीताई श्याम म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हिल कंपनीच्या गेटबाहेर गुरुवारपासून कामगारांनी आंदोलन सुरू केले आहे. या आंदोलनाला कामगार नेत्या श्रुती श्याम म्हात्रे, नाना म्हात्रे, मंडळ अधिकारी वीना कोरेगावकर, तलाठी नरेंद्र पाटील, तलाठी नाहिदा जरीन आदींनी भेट दिली आहे. दरम्यान खालापूर तालुक्यातील रसायनी परिसर औद्योगिक वसाहतीचा परिसर म्हणून समजला जातो. या ठिकाणी अनेक कारखाने उभे असून अनेकांचा रोजगार सुरू आहे. रसायनी परिसरातील हिल इंडिया कंपनीच्या कॅन्टीन कामगारांना गेले 32 महिने पगार देण्यात आला नाही. त्यामुळे कामगारांनी रीतसर नोटीस देऊन गुरुवारपासून कंपनीच्या गेटवर लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू केले असून कंपनी प्रशासनाला धारेवर धरण्यात आले आहे. यावेळी कामगारांच्या प्रमुख मागण्यांसह 32 महिन्याच्या पगाराची अपेक्षा करत आज काहीतरी मार्ग निघेल या हेतूने कंपनी गेट अडवून कंपनीतील अधिकारी वर्गाला कंपनीच्या आवारात जाण्यासाठी रोखण्यात आले आहे. यावेळी गेटवर निदर्शने करून कंपनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी कामगार नेत्या श्रुती म्हात्रे यांनी हिल कंपनी व्यवस्थापनाकडे कामगारांच्या शिल्लक पगार देण्याची मागणी केली आहे. कंपनी प्रशासनाविरोधात कोणतेही उग्र आंदोलन होऊ नये यासाठी रसायनी पोलीस प्रशासनाकडून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पुढेही आंदोलन असेच सुरू राहील असे कॅन्टीन कामगारांनी बोलताना सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रसायनी.
श्रुति म्हात्रे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बोलू. आज या ठिकाणी HIL कंपनीच्या गेटसमोर अनेक अधिकाऱ्यांना आमच्या इथल्या कॅन्टीन वर्कर्सने या ठिकाणी थांबवलेलं आहे. तर त्यामागची पार्श्वभूमी तर आपल्या सर्वांना माहितीच आहे, तरी पण आवर्जून या ठिकाणी मला सांगावं असं वाटतं की 32 महिन्यांपासनं या कामगारांचं या ठिकाणी शोषण होत आहे. प्रत्येक कामगार हा आज रोज या ठिकाणी फुकट येऊन राबत आहे आणि याची कुठच्याही अधिकाऱ्याला, मग तो अधिकारी इथे कुठच्याही पोस्ट असेल, त्याला कुठच्याही तमा नाही आहे, पर्वा नाही आहे. आणि अशा पद्धतीमध्ये हा आवाज दिल्लीपर्यंत गेला पाहिजे आणि ह्या कामगारांना लवकरात लवकर न्याय मिळावा. आणि ह्या न्याय म्हणजे महिनाभराचा पगार, 2 महिन्याचा पगार नव्हे, तर 32 महिन्यांचा पगार, शिवाय ते ज्या दर्जाचं काम करत आहेत त्या दर्जानुसार त्यांना येणाऱ्या दिवसांमध्ये पगार मिळावा, यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आम्ही पुकारलेलं आहे. आणि हे आंदोलन न्यायपदरात पडल्याशिवाय कदापि थांबणार नाही, हे या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतंय.
कंपनीच्या गेटसमोर आंदोलन केलं आहे. कंपनी प्रशासनानं तुम्ही रोखून धरलं आहे गेटवरती. काय तुमच्या मागण्या आहेत? काय तुम्ही प्रशासनाकडे आवाहन केलं आहे? जरा थोडक्यात सविस्तर माहिती द्या तुम्ही.
आमची त्या कमीत कमी मागण्या आहेत, या कामगारांचे 32 महिन्याचे पगार आणि त्यांना मिळणाऱ्या सुविधा ज्या पेंडिंग आहेत त्या देण्यात यावा आणि यांना वयाच्या 58 वर्षापर्यंत ठेवण्यात यावं, ही माफक मागणी आमची प्रशासनाकडे आहे. धन्यवाद. जवळजवळ आम्ही बोल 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 थोडं.
आम्हाला बोल, या कामगारांना तू पण त्याच्यात.
आम्हाला 35 ते 40 वर्ष इथे काम करतो आम्ही. या काम सर्व कामगारांचे आमचे सर्वच फॅसिलिटी सगळी बंद आहे. ग्रॅज्युएटी महत्त्वाची बंद आहे. PF, ESIC सर्व तेही आम्हाला पेंडिंग ठेवलेले आहे. शिवाय 32 महिन्याचा पगार आणि या सगळ्या गोष्टी सगळ्या त्यांनी पेंडिंग आमच्या ठेवलेल्या आहेत.
Company
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.